जिल्हा परिषदेचा आरोग्य विभाग आणि तालुका आरोग्य अधिकाऱ्यांच्या वतीनं गगनबावडा तालुक्यात आशा स्वयंसेविकांसाठी आशा दिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात आशा स्वयंसेविकांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांमधून आशा स्वयंसेविकांनी आपल्या कलागुणांचं सादरीकरण केलं. माता आणि बालमृत्यू दर कमी करण्यासाठी राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत आशा स्वयंसेविका महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. त्यांच्या कर्तृत्वाला सलाम करण्यासाठी गगनबावडा इथं आशा दिवस साजरा करण्यात आला. तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर विशाल चोकाकर यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या कार्यक्रमात उषा वरेकर, सुनीता अडोळकर, संगीता कांबळे, उज्ज्वला पाटील यांना प्रमाणपत्र आणि ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आलं. ज्या आशांच्या कार्यक्षेत्रात माता मृत्यू आणि बालमृत्यूचं प्रमाण शून्य आहे, अशा स्वयंसेविकांना गौरवण्यात आलंय. आशा दिवसाच्या निमित्तानं विविध सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. त्यामध्ये आशा स्वयंसेविकांनी एकल नृत्य, समूह नृत्य, गीत गायन, पथनाट्य आणि रांगोळी स्पर्धा अशा विविध प्रकारातून आपलं कौशल्य सादर केलं. दिवसभर फनी गेम्स आणि सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी आरोग्य विभागाकडील अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.